आणि आताची एक मोठी बातमी समोर येते. पालकमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरासमोर अज्ञाताकडून गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील सोनारी अनाळा राज्य मार्गावर घरासमोर काल रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास गोळीबार झाल्याची माहिती मिळाली आहे. दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवर येऊन गोळीबार केल्याची माहिती धनंजय सावंत यांच्या सुरक्षा रक्षकाकडून मिळाली आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. धनंजय सावंत यांच्या घरासमोरील रोडवर झालेल्या गोळीबारामागे काय कारण आहे हे तपासाअंती स्पष्ट होईल असं म्हटलं जात आहे. अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांनी पहाटे घटनास्थळी भेट दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखा धाराशिव व पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झालं आहे. पोलीस प्रशासनाकडून तपास सुरू करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. संबंधित घटनेची माहिती मिळताच त्यांचे समर्थक धनंजय सावंत यांच्या निवासस्थानी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य नेते हे उद्या चौदा सप्टेंबर रोजी परांडा दौऱ्यावर येत असून त्यांच्या आदल्या दिवशी ही घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. या अशा घटनेनं परिसरात एकच खळबळ उडालेली पाहायला मिळते. पालकमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरासमोर अज्ञातांकडून गोळीबार करण्यात आलाय. हा गोळीबार नक्की कोणी केलाय, कोणत्या उद्देशानं केलाय याचा तपास सध्या पोलीस करतायत.